हो, मी ऑफिसला जात नाही, पण रोज माझं घर मी चालवते. हो, मी एक गृहिणी आहे. सकाळी सगळ्यांपेक्षा लवकर उठते, सगळ्यांपेक्षा उशिरा झोपते, कधी थांबते, कधीच नाही. माझं काम कधी कोणाच्या नजरेस येत नाही, पण माझ्या कामाशिवाय एक एक घरातील पाऊलही पुढे जात नाही. मी घर सांभाळते, फक्त भिंती नाही, तर त्यातलं प्रेम, वेळ आणि माणुसकीही. कधी वाटतं माझं काहीच नाही, पण जेव्हा सगळं घर माझ्याभोवती हसतं, तेव्हा जाणवतं हे सगळं माझं आहे. मी पगार घेत नाही, पण माझ्या कामात मान आहे, ममता आहे आणि मायाही आहे. मी जगाच्या यशाच्या व्याख्यांमध्ये बसत नाही, पण माझ्या घरासाठी मीच आधारस्तंभ आहे. मी एक गृहिणी आहे, कमकुवत नव्हे, तर घराचा खराखुरा आधार आहे. गृहिणी असणं हे नोकरीपेक्षा मोठं काम आहे. मी ऑफिसला जात नाही, मी कुठल्या कंपनीची मॅनेजर नाही, पण माझं घर हेच माझं ऑफिस आहे आणि मी त्याची CEO. माझ्या कामाला सुट्टी नाही, संडे नाही, बोनस नाही, पण समाधान आहे, कारण माझं काम म्हणजे प्रेमाचं व्यवस्थापन आहे. कधी स्वयंपाकिनी, कधी शिक्षिका, कधी डॉक्टर, कधी बँक मॅनेजरसुद्धा. मी इतकं सगळं करते तरी म्हणतात, फक्त घरातच असतेस. हो, मी घरात असते, पण घराचं जग फिरतं माझ्याभोवती. लोक विचारतात, काय करतेस रोज? मी म्हणते, स्वतःला विसरून सगळ्यांना सांभाळते. आणि मी अभिमानाने सांगते, मी घर घडवते. गृहिणी म्हणजे ताकद, प्रेम आणि संयमाचं जिवंत उदाहरण आहे की नाही बरोबर मैत्रिणींनो?